Sarpanch Santosh Deshmukh यांच्या हत्येच्या निषेधार्थ धाराशिव येथे आक्रोश मोर्चा. बीड जिल्ह्यातील मस्साजोग गावचे सरपंच संतोष देशमुख यांची 9 डिसेंबर रोजी हत्या झाली. या हत्येला जवळपास 26 दिवसाचा कालावधी पूर्ण झाला आहे. या संपूर्ण कालावधीत संशयित आरोपी वाल्मिक कराड, सुदर्शन घुले, सुधीर सांगळे यांच्यासह अन्य दोघा जणांना अटक करण्यात आली आहे, तर आणखी एका आरोपीचा शोध सुरू आहे. तसेच या घटनेच्या निषेधार्थ राज्यातील ठिकठिकाणी मोर्चे काढून निषेध नोंदवला जात आहे. या प्रकरणात राजकीय वळणातून अनेक प्रतिक्रिया देखील येत आहेत. अनेक ठिकाणी या प्रकरणाचे तीव्र प्रतिसाद उमटताना दिसत आहेत. बीड, परभणी, पुणे नंतर आता धाराशिव येथे सरपंच संतोष देशमुख व सोमनाथ सुरवसे यांच्यावर जो अन्याय अत्याचार झाला याच्या निषेधार्थ धाराशिव येथे दिनांक 11 जानेवारी रोजी जिल्ह्यात आक्रोश मोर्चाचे आयोजन करण्यात आलेले आहे. सकाळी 10 वाजता छत्रपती शिवाजी महाराज चौक धाराशिव येथून सुरुवात होणार आहे.
मस्साजोगचे सरपंच संतोष देशमुख, परभणीचे बांधव सोमनाथ सूर्यवंशी यांच्यावर जो अन्याय अत्याचार होऊन जो त्यांचा मृत्यू झालेला आहे, या निषेधात धाराशिव जिल्ह्याच्या वतीने आक्रोश मोर्चा निघणार आहे. तरी तुळजापूर तालुक्यातील सर्व सरपंचांनी आपल्या गावातील नागरिकांना घेऊन या आक्रोश मोर्चात सामील व्हावं अशी मराठा क्रांती ठोक मोर्चाच्या वतीनं मी विनंती करतो. जय हिंद, जय महाराष्ट्र.